सावळ्याची जणू सावली. 4 जानेवारी भागामध्ये सावली एकदम उठते. सारंग म्हणतो, काय झालं? सावली बाजूला जाते आणि हात जोडून म्हणते, सारंग सर माफ करा, जयंती वहिनी दारात उभी होती म्हणून मला तसं वागावं लागलं, मला माफ करा. सारंग बेडकडे बघतो. सावली बाहेर जाते. कानू म्हणते, साऊ काय झालं? तेवढे जयंती येते आणि म्हणते, काय होणार आहे? काय गं सावळे, अजून काही मोडलं नाही ना? कानू म्हणते, साऊ मी पाणी पण ठेवलं होतं, तुला काही पाहिजे का अजून? साऊ म्हणते, आई थंडी वाढली ना म्हणून अजून एक गोदडी पाहिजे होती. कानू जयंतीकडे बघते. ती म्हणते, नाही या माझी नाही देणार, तुमची द्या ना. कानू म्हणते, अहो ते पांघरून द्या. एकनाथ देतून म्हणतो, बास होतील ना? साऊ म्हणते, हो. जयंती म्हणते, होतील की बास, करतील ॲडजस्ट. सावली आत जाते आणि म्हणते, सारंग सर. सारंग म्हणतो, मी काही बोललो का? ती म्हणते, बोलू दे ना मला. तो म्हणतो, बोल. ती म्हणते, मला वाटलं नव्हतं इकडे आल्यानंतर आपल्याला एक खोलीत राहावं लागेल, पण माझ्या घरच्यांना आपल्या नात्याबद्दल काहीच माहिती नाही, त्यामुळे त्यांनी आपली सोय एका खोलीत केली. सारंग म्हणतो, मी काही बोललो का? तो आता जातो आणि बेडवरचं गुलाबाचं फूल घेतो. आता उशी घेतो आणि सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या उशीने बाजूला करतो. कानू एकनाथला म्हणते, अहो काळजीने नुसतं मन भिरभिरत होतं बघा, पण आता जुडीला पाहिल्यानंतर चित्त कसं थाऱ्यावर आल्यासारखं वाटतं बघा. एकनाथ म्हणतो, होय, आणि जावईबापू आपल्या साऊला सांभाळून घेतात असं दिसतंय बघ. विठ्ठलाची कृपा. असं कधी वाटलं पण नव्हतं साऊच्या नशिबात एवढं चांगलं स्थळ असल. जयंती म्हणते, झोपा आता. सचदेव सेकुटी करतो आणि म्हणतो, दादा थंडी वाजत असल तर आज झोपता का? बबलू म्हणतो, छे कसली आली थंडी काय रे? सो म्हणतो, हो ना, आणि शहरात असताना आम्ही कायम ऐकतो गावाकडे गुलाबी थंडी असते, गुलाबी थंडी असते. फायनली अनुभव घ्यायला मिळतोय. बबलू म्हणतो, घे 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 अनुभव घे. सचदेव म्हणतो, असं वाटलं होतं तुम्ही मोठी माणसं, पण किती चांगली आहेत ना. आता सगळेच बाहेर झोपतात. सारंगला मात्र खूप मच्छर चावत असतात. हे सावली बघते आणि हळूच उठते. ते आता मच्छर कॉईल लावते आणि सगळ्या घरभर फिरवते. त्यानंतर सारंगच्या अंगावर पांघरून घालते. हात जोडून म्हणते, विठ्ठला, सारंग सर खूप चांगला माणूस आहे, त्यांना कायम आनंदी ठेव, कायम सुखात ठेव. सकाळी सारंग उठतो आणि तिलोत्तमाचा फोन येतो. ती विचारते, सारंग तिकडे सगळं ठीक आहे ना? काय गोंधळ तर नाही ना? नाही म्हणजे तुला त्या वातावरणाची सवय नाही ना? बरं ऐक, तुझ्या लक्षात आहे ना तू कशासाठी गेला? सारंग करतो, तिलोत्तमा म्हणते, स्वतःची काळजी घे, खाता पितानी काळजी घे. काय? तो म्हणतो, हो आई घेतो काळजी, तू पण घे. तो बोलत असताना सावली सगळा बेड व्यवस्थित करते आणि निघून जाते. सारंग सगळीकडे बघतो आणि स्माईल करतो. सगळे चहा पित असतात आणि जयंती विठ्ठलाची आरती करत असते. तेवढे सारंग बाहेर येतो. जयंती धावतच जाते आणि म्हणते, तुम्हाला काही हवं आहे का? तुम्ही फक्त ऑर्डर सोडा. बोला काय पाहिजे? अशी जाते आणि अशी घेऊन येते. सारंग म्हणतो, आंघोळीचं पाणी पाहिजे होतं. अप्पू म्हणतो, दाजी अजिबात काळजी करू नका, अहो अक्कीने आत्ताच पाणी गरम करायला ठेवलं. जयंती म्हणते, ते मीच सांगितलं होतं, म्हटलं उठल्या उठल्या तुम्हाला गरम गरम आंघोळीचं पाणी लागणार. बरं आंघोळ झाल्यानंतर तुम्ही चहा घेणार ना? अप्पू म्हणतो, चहा नाही काफी. सकाळी सकाळी साकीने मला काफी आणायला पाठवलं होतं. जयंती म्हणते, हां माहिती आहे मला. बबलू म्हणतो, तुम्हीच सांगितलं, मी ऐकलं ना, होतो तिकडे मी. सोम म्हणतो, दादा मदतीला येऊ? सारंग म्हणतो, हां ये ना. बबलू म्हणतो, राहू दे राहू दे, तू जा. अप्पू म्हणतो, सारंगदाजी चला मी दाखवतो अक्की कुठे. सारंग निघून जातो. सोम विचारतो, तुमच्याकडे गाण्याचा कार्यक्रम आहे ना, तारा वजे येणार आहेत ना, ते कधी येणार? सचदेव म्हणतो, येणार येणार. बबलू म्हणतो, जास्त खुश नको होऊ, तारा म्हटली की तुझं तोंड असं असं होतंय. भैरवी त्वऱ्यात येते आणि जगन्नाथला फोन लावते. जगन्नाथ म्हणतो, बोला बोला, दुसऱ्याच्या जीवावर जगणाऱ्या परावलंबी परजीवी आयत्या बिळावर नागोबा, भैरवी वजे बोला. आता भैरवी खुदू खुदू हसायला लागते आणि ते जगन्नाथराव, झाली तुमची भडास काढून झाली? हां, त्याच्या पलीकडे अजून तुम्ही काही करू शकत नाही ना, फक्त बोलू शकता. काय मग झाकली मूठ 1.25 लाखाची. तुमच्याकडे व्हिडिओ होता ना हो सावली आणि ताराचा, ज्या व्हिडिओने तुम्ही ह्या भैरवीला उद्ध्वस्त करणार होतात, तिचं साम्राज्य संपवणार होतात, तिला संपून टाकणार होतात. काय झालं, काय झालं त्या व्हिडिओचं पुढे? जगन्नाथ हसून म्हणतो, त्याचं होईल ते होईल, पुन्हा एकदा सांगतो, आगीशी खेळू नका, राग झाल्याशिवाय राहणार नाही. भैरवी म्हणते, ही भैरवी वजेना रोज निखाऱ्यावर चालते, त्यामुळे आगीची भीती मला नाही दाखवायची. अरे हो, आत्ता आठवलं, आगीशी तर तुझीच मुलगी खेळली होती ना रे, आणि फक्त खेळली नाही, तिलोत्तमा नावाच्या आगीत जळून भस्म झाली, खाक झाली, कोळसा झाली. आणि आता दुसरी लेक. जगन्नाथ म्हणतो, भैरवी वजे, देवाने आपल्याला जीभ दिली ना, त्याचा वापर जपून करा, कारण तलवारीपेक्षा पण भयंकर असतात शब्द. लक्षात असू द्या, आपल्या लेकीबद्दल जी भावना बापाची असते ती तुम्हाला नाही कळणार. तसं पण तुमचा आणि तुमच्या खानदानाचा अख्खा इतिहास जमा करायला घेतलाय मी, कळलं ना? त्यामुळे आगीशी खेळण्याचे परिणाम काय होतात हे लवकरच कळेल तुम्हाला. भैरवी म्हणते, ओ जगन्नाथराव, तुमच्यासारखे अनेक वारे आणि वादळं भैरवीच्या घराला धडके देतात आणि मागे फिरतात. कुठल्याही वादळाला भैरवीच्या घरात शिरण्याची अजून हिंमत झाली नाही. आता मात्र जगन्नाथला खूप राग येतो. तो डोक्याला बोट लावत म्हणतो, देवा लक्ष ठेवा. तारा म्हणते, मम्मा पुढचा प्लॅन काय आहे? भैरवी त्वऱ्यात म्हणते, मी जेवढं सांगितलं ना तेवढंच तू करायचं. ती अजून बरंच काय बोलू म्हणते, ही भैरवी वजे, हिला जगामध्ये कुणीच हरू शकत नाही. अपू म्हणतो, हे बघा अक्की. सावली चुलीमध्ये फुंकर घालत असते. ती सारंगला बघते आणि बादलीत पाणी ओतते आणि म्हणते, चला तुम्ही आंघोळ करून घ्या. बाथरूममध्ये पाणी ठेवून म्हणते, एका बादलीमध्ये थंड पाणी आहे, एका बादलीमध्ये गरम पाणी, तुम्हाला पाहिजे ना तसं करून घ्या. सारंग हो म्हणून मान हलवतो. ती निघून जाते. अपू म्हणतो, सारंगदाजी तुम्हाला गाणं येतं का? सारंग विचारतो का? तो म्हणतो, कारण बाथरूमला कडी नाही आहे आणि टॉवेल अडकायला खिळा पण नाही आहे. सारंग म्हणतो, गाणं? हां हां येतं ना गाणं, गातो मी गाणं, पण या टॉवेलचं काय करू? अपू म्हणतो, द्या माझ्याकडं, तुमची आंघोळ झाली की मला आवाज द्या, मी देतो. सारंग म्हणतो, ठीक आहे, गाणं म्हणतो. तो आता बाथरूममध्ये जातो आणि गाणं गुणगुणत असतो. अपू बाहेर येतो आणि खांद्यावर सारंगचा टॉवेल घेतो. त्याच्याशी खेळत असताना तेवढे सोहम आणि बबलू बघतात आणि एकमेकाला खुणावतात. बबलू म्हणतो, प्लॅन 525 आणि अप्पूला विचारतो, हा सारंग दादाचा टॉवेल तुझ्याकडे? अप्पू म्हणतो, होय, ते आंघोळीला गेले, त्यांची आंघोळ झाली की मी देतो. सोहम म्हणतो, अप्पू तू तर आम्हाला गावच नाही दाखवलं. अप्पू म्हणतो, चला आत्ताच, पण हा टॉवेल? बबलू म्हणतो, सावली वहिनी देतील ना? आणि आवाज देतो, सावली वहिनी. ती म्हणते, आले आले. सावली येते. बबलू टॉवेल देत म्हणतो, हा टॉवेल सारंग दादाला द्या. ती म्हणते, मी? ते तिघं पण निघून जातात. आता सारंग आवाज देतो, आप्पू टॉवेल देतोस ना? आता सावली पुरती गोंधळून जाते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.